Vlog one hundred twenty-two.
Ram Ram मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आता आम्ही आहे अं, जिन्याच्या टॉप वरती. हे बघू शकता आम्ही इथं काल डस्ट आणि वीट चढवली होती. आता आता इथे ब्रिक बीट चालू करणार आहे. पलीकडे तर आपलं झालेलं आहे ब्रिक बीट. पहिले आता इथलंच कंप्लीट करून घ्यायचे, कारण इथे जो पत्रा आहे खाली मध्ये तुम्ही बघितलं असेल माझ्या मागच्या ब्लॉग मध्ये, तेव्हा पत्रा आपल्याला लावून टाकायचं त्यांना, त्यामुळे पहिले उरकायचे. तर आता आम्ही चालू करतो काम. मित्रांनो, हे बघा, रात्री पाऊस पडला होता. हे बघा किती पाण्याचं पाणी साठलं इथं, कारण इकडं उतार असल्यामुळे ह्या साईडला जास्त साठले. तिकडे त्या रानात पण बघा, इकडे ह्या रानात पण, आणि इकडे समोर तुम्हाला दिसत असेल, हे बघा पाणी साठलेले. आणि तुम्हाला म्हणत होतो मगाशी हा पत्रा बघा, हा पत्रा बसवायचा आहे, त्यामुळे लवकर उरकायचं इथलं काम. आता जेवण झालेलं आहे बघा, आम्ही वेगवेगळं काम परत चालू केले. तर हा माझा ढिगारा मला मम्मी म्हणलं मी मागं ओढतो, एखाद्या बसून बसून काम असलं थोडं शरीराला मग बोर होते, म्हटलं मी एवढं ओढतो, थोडी वीट लावून घे. त्या वीट तर संपलं आम्हाला वाटतं, आम्ही चढवलेली, अजून चढावं लागेल एक कमीत कमी सात आठशेच्या वीटच्या वर चढावं लागेल, नंतर ना बाकीचं काम होईल. आपलं बघा एवढं जेवढ्या विटा होत्या तेवढं ब्रिक बीट झालेले, ते शेवटचं चाललंय. पाऊस यायला चालू झालेला आहे, तुम्हाला आता दिसतंय का नाही काय माहिती, बारीक बारीक पाऊस चालू झालाय आणि आपलं काम उरकत आलेलं आहे. वातावरण बघा सगळीकडे आभाळच आहे. तर आपलं एवढं काम संपलं की आपण खाली जाऊन राहिलेलं काम करणार आहे आपलं, ते झालं की आपण निघणार आहे. मित्रांनो हे बघा, ह्या बाजूला पूर्ण आभाळ साफ आहे, बघू शकता. आता थोडासा उजेड असा दिसतोय, म्हणजे आभाळ आहे पण उजेड आहे, साफ आहे असं म्हणजे म्हणायचा अर्थ की इकडं पावसाचं वातावरण नाहीये. पण तुम्ही समोर बघू शकता, इकडून पाऊस यायला लागलाय आपल्या बाजूलाच. हे बघा किती काळ होते.
आणि आपल्या केडगावच्या बाजूला पण काहीच नाहीये, मोकळच आहे. आणि ह्या बाजूला पूर्णपणे असं पावसाचं वातावरण. इथनं बघा, हे असं समोर पण बघू शकता तुम्ही किती काळ झाडाच्या वरती बघू शकता बघा. तिकडे दाबाळे आणि पाऊस चालू आहे, पाऊस तिकडून इकडे येतोय बघा. तुम्हाला जाणवलं आता बघा, हे बघा आधी एवढा लांब होता, आता जवळ आलंय. सायमन बारिश इधर आएगा, चल भाग नीचे. मित्रांनो हे बघा खूप पाऊस आला, आम्ही खाली असतो. आता एक अशा जोरात इथे वीज पडली. बोला की. हे बघा माग किती पाऊस आहे, आम्ही अडकून पडलोय आता, इथं थांबावं लागलं आम्हाला. ते आता असं कंडिशन झाली आमची. मित्रांनो पाऊस बघा किती पडला, इथं पाणी भरले पूर्ण इथं आणि पाऊस चालूच आहे अजून. चारी बाजूला पाऊस आहे. आता कमी झाला होता म्हणून आम्ही निघालो, परत चालू झालाय, पण आता थांबायला नको. हे बघा पावणे पाच झालेत, आम्हाला जायचंय, आम्ही आता निघतोय. मित्रांनो हे बघा घरी पोचलोय, हातपाय धुवून कपडे चेंज केलेले. चला आता मी चाललोय मित्रांनो तिकडं बघ बघू आता काय बनव बनवते का नाही माहित नाही मला. आता निघतो तिकडे, चावी घेतली, चल. मित्रांनो जाता जाता म्हणलं साईडवर बघू कोर कटिंग झाले झालेलं तर नाहीये, कारण इथे बघा फरशीवाल्यांनी किती सुंदर प्रकारे फरशी बसवली. म्हणलं तुम्हाला दाखव. मग इथं आपण वॉटरप्रूफिंग केलं होतं, आता पलीकडे चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी किती मस्त मध्ये फिनिशिंग त्यांनी ओके मध्ये लावली. हे बघा, आणि जेव्हा मचान करून पूर्णपणे लेवल करून इथं फरशी बसवायचं काम चाललेलं आहे. मित्रांनो हे बघा झोपायची तयारी चालू आहे आणि पार्थवी चाललंय खेळणं. मित्रांनो मी साईडवरून घरी आलो आणि घरी म्हणजे घरी यायला लागलो त्यावेळेस पाऊस चालू झाला म्हणून लवकर घरी आलो. आणि मग नंतर काय ब्लॉग बनवलाच नाही, लाईट गेली होती. आता मग अशी लाईट आली. हे बघा पार्थवी ते खेळणं चालू आहे, तुम्हाला म्हणलं आता हे मला कसं करते.
चला, मी आजचा ब्लॉग इथे संपतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.